नमस्कार, मी काकासाहेब देशमुख किर्लोस्करवाडी, नवा भाट काव्यसंग्रहामधील याच्यावरती रचना. कुलस्वामिनी माझी आहे आई भवानी माता, आई भवानी माता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. जगदंबेने शिवरायांना दिले वरदान, रायरेश्वरी मराठमोळ्यांनी घेतली आन. तोरण बांधून तोरण्याला उभारली सत्ता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. दरबारी उचलून विडा अफझल आला, भवानीवर त्याने सुतकीचा प्रहार केला. शिवराया करवी आईने फाडला तो चित्ता, फाडला तो चित्ता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. पन्हाळगडाच्या वेड्यामधून बाहेर काढले, बाहेर काढले, घोडखिंडीत बाजी प्रभू मरणांती लढले. मालवली प्राणज्योत आवाज तोफेचा येता, आवाज तोफेचा येता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. पुण्यामध्ये शाहिस्ते खानाने मांडले बस्तान, मांडले बस्तान, मध्यान रात्रीला शिवाजी राजे गेले चालून. बोटे गमून पुण्यामधून पळाला शास्ता, पळाला शास्ता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. अफाट फौज घेऊन मिर्झा राजाला, मिर्झा राजाला, प्रसंग जाणून शिवरायाने सलोखा केला. औरंगजेबाचा हुकूम येता धरला रस्ता, धरला रस्ता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. मानहानी होता दरबारी सिंह गरजला, सिंह गरजला, पाश टाकून सल्तनीत नजर कैद केला. युक्तीने होऊन मुक्त हलवी मोगल सत्ता, हलवी मोगल सत्ता, तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. शिवयोग्याने राजदरबारी अलक गाजविला, अलक गाजविला, लीन होऊनी राजमातेला नमस्कार केला.
हृदय धरून आईने कुरवाळला माता, कुरवाळला माता. तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता. कुलस्वामिनी माझी आहे आई भवानी माता, आई भवानी माता. तिच्या कृपेचा प्रसाद राजा शिवप्रभू होता.